नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
उल्हासनगर सिंधू भवनात आयोजित ख्रिश्चन मिशनरीचा कार्यक्रम तत्काळ रद्द करण्याची मागणी. शुक्रवार दिनांक अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सर्व सामाजिक कार्यकर्ते आणि उल्हासनगर शहरातील धार्मिक संस्थांचे अध्यक्ष आणि पदाधिकारी एकत्र होऊन परिमंडळ चारच्या माननीय पोलीस उपायुक्त साहेब व श्रीमती मनीषा आवाळे मॅडम, माननीय आयुक्त तथा प्रशासक, उल्हासनगर महापालिका यांना लोकांचे ख्रिश्चन धर्मात धर्मांतर बेकायदेशीर करण्याचे कृत्य थांबवावे या संदर्भात प्रशासनाला निवेदनपत्र दिले. दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी उल्हासनगर येथील सिंधू भवनामध्ये ख्रिश्चन मिशनरी यांच्या वतीने आयोजित केलेला कार्यक्रम तात्काळ रद्द करण्याची विनंती हिंदू संघटनाने पत्राद्वारे केली. गेल्या काही वर्षापासून मोठ्या संख्येने हिंदूंचे बेकायदेशीरपणे धर्मांतर केले जात आहे आणि या धर्मांतरामागे मोठे आर्थिक व्यवहार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यामध्ये प्रामुख्याने मध्यमवर्गीय व गरीब कुटुंबांना लक्ष्य केले जाते. तसेच ख्रिश्चन धर्मात धर्मांतर करण्यासाठी पैसे आणि इतर उपकार दिले जाते. काही ख्रिश्चन मिशनरी हिंदू धर्माविरुद्ध बोलून जादूटोणा करण्याचे प्रकार घडत आहेत, असे या पत्रात नमूद केल्याची माहिती राष्ट्रीय छावा संघटना महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष निखिल गोळे यांनी दिली. यावेळी विविध सामाजिक संघटनेचे अध्यक्ष व पदाधिकारी उपस्थित होते. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी अमित खर्डीकर, कल्याण मुख्य प्रतिनिधीची रिपोर्ट.
दरअसल हमें यह जानकारी प्राप्त हुई कि उल्हासनगर सपना गार्डन स्थित सिंधु भवन में क्रिश्चियन मिशनरीज द्वारा एक प्रोग्राम का आयोजन किया गया है छब्बीस अप्रैल के दिन. मोस्टली ये देखा गया है कि ये मिशनरीज हिंदू समाज या हमारे सिंधी समाज को कन्वर्ट करने के काम में ज़्यादा अग्रेसिव रहते हैं. ऐसे कई उदाहरण हैं. हमें जैसे जानकारी मिली कि यह प्रोग्राम छब्बीस अप्रैल के दिन सिंधु भवन में आयोजन हो रहा है, तो हमें पहले तो इस चीज़ का शौक लगा कि सिंधु भवन, जो सिंधु भवन हमारे सिंधी कम्युनिटी के धार्मिक और सांस्कृतिक कार्यों के लिए बनाया गया है और उसी भवन में सिंधु विरोधी कार्य को अंजाम दिया जा रहा है और उसके लिए महानगर पालिका और पुलिस प्रशासन ने उसे अनुमति भी दी है. अब देखिए, हमारे ही समाज के विरुद्ध जो काम होगा तो उसके लिए हम सभी शहर के सामाजिक कार्यकर्ताओं व सिंधु संस्थाओं द्वारा आज डीसीपी साहब को यह पत्र निवेदन देकर और महानगर पालिका आयुक्त को ये पत्र निवेदन देकर हमने यह प्रोग्राम तुरंत प्रभाव से रद्द करने के लिए अपील की है, निवेदन किया है और इस चीज़ का आ, हमें आश्वासन भी मिला है कि इस पर लीगली कार्रवाई करेंगे और इस प्रोग्राम को रद्द करने की प्रक्रिया पे हम काम करेंगे। धन्यवाद।
जय महाराष्ट्र, जय भीम। मैं विजू खटवानी। पहले तो बहुत ही इस बात के लिए मैं गर्व महसूस करता हूं कि मैं एक हिंदू हूं और मैं सिंधी समाज में मेरा जन्म हुआ है और सपना गार्डन स्थित एक सिंधु भवन है, जहां छब्बीस तारीख को, छब्बीस जनवरी को एक कार्यक्रम रखा गया है। सिंधी छब्बीस जनवरी को जो सिंधी छब्बीस अप्रैल को, सॉरी, छब्बीस अप्रैल को जो कार्यक्रम रखा गया है, जहां सिंधी लोगों को अपने धर्म से भटका कर उन्हें डाइवर्ट किया जा रहा है। तो मेरा आप सभी सिंधी भाइयों से ये निवेदन है, हम जनेऊधारी लोग हैं, हमें अपने कर्म और धर्म से जुड़े रहना चाहिए। हमने जहाँ जन्म लिया है उसमें हमें अपनी पूजा पाठों में रहना चाहिए। किसी के कहने और बहकाने पे, पे कुछ पैसों के लिए इस चीज़ को, अपने धर्म को चेंज बदलना नहीं है। और आने वाली छब्बीस तारीख को हमने जो डीसीबी साहब को जो पत्र दिया है कि इस कार्यक्रम को रद्द किया जाए और महानगर पालिका प्रशासन से हम नाराज़ है कि उन्हें इन चीज़ों पे उनको परमिशन नहीं दी जाए। ये हमारे सिंधुत्व का भवन है, ये हमारे पूर्वजों का भवन है, उनको इन चीज़ की हिस्ट्री मालूम होनी चाहिए कि भवन का निर्माण कैसे हुआ था। हमारे पूरे सिंधी भाई जिनके सिंधी संगठन है, हमारे पूरे हिंदुत्व भाई जो हिंदू समाज को लेके चलते हैं साथ में, अगर छब्बीस तारीख को ये कार्यक्रम रद्द नहीं हुआ तो हम हाथ जोड़ के आप लोगों से विनती करते हैं कि इस पे पूरे हिंदुत्व और किसी भी सिंधुत्व को इस तरह का कोई इल्ज़ाम न लगाया जाए। हम अपने पूरे हिंदुत्व की ताकत से, हम सिंधुत्व की ताकत से वहाँ जाके अपने हिंदुत्व के गाने चलाएंगे, हमारे अपने हनुमान चालीसे चलाएंगे, हमारे भजन कीर्तन सिंधी समाज के गाने चलाएंगे। तो आपसे हमारा निवेदन है, इस कार्यक्रम को रद्द किया जाए और शहर को किसी हिंसा की तरह नहीं मोड़ा जाए।
बोलिए।
जैसा कि सब जानते हैं, आने वाले छब्बीस अप्रैल को कुछ मिशनरीज द्वारा उल्हासनगर में एक कार्यक्रम रखा हुआ है। हमको किसी भी समाज से या उनके किसी भी कार्यक्रम से विरोध नहीं है, लेकिन ये जो कार्यक्रम रखा गया है ना छब्बीस अप्रैल का, ये हमारे सपना गार्डन स्थित सिंधु भवन में रखा गया है। सिंधु भवन जिसका निर्माण तब हुआ था जब उल्हासनगर की कई सिंधु सामाजिक संस्थाओं ने पत्र व्यवहार करके कारपोरेशन से काफ़ी तरह की मशक्कत करने के बाद इसका निर्माण हुआ था सिंधु भवन का। इसका उद्देश्य ऐसा होता है कि यहाँ पर ऐसे कार्यक्रम होने चाहिए जिसमें हमारे बच्चों को, जो आज की पीढ़ी है, उनको मालूम पड़ना चाहिए मोहनजोदड़ो क्या था, हमारा में जो बहराना साहब निकलता है उसकी अहमियत क्या है। ये सब तो हो नहीं रहा है, वहाँ पर ताले लगा दिए गए हैं कारपोरेशन द्वारा। और अब अगर कार्यक्रम हो रहा है तो हमारी संस्कृति का नहीं हो रहा है, हमारी संस्कृति को भटकाने वालों का हो रहा है। मैं कारपोरेशन से सिर्फ एक ही सवाल पूछना चाहता हूँ कि अगर आप ऐसा सिंधु भवन बनाते हैं जिसमें हमारे सिंधु कल्चर, सिंधु धर्म, सिंधु रिलीजन के बारे में लोगों को ज्ञान नहीं दे पाते हैं, तो कम से कम ऐसे लोगों को तो मत दीजिए जो हमारे धर्म के लोगों को, हिंदू लोगों को, सिंधी लोगों को भटका रहे हैं।
तो मेरा ये खास निवेदन है कारपोरेशन से, पुलिस प्रशासन से कि इस ओर ध्यान दें और ये कार्यक्रम तुरंत का तुरंत रद्द होना चाहिए।
सर्वांना सर्वप्रथम जय हिंद, जय शिवराय, जय शंभूराजे. आज आपण इथे मोठे लोक आहेत, हे आम्ही मुख्य मुख्य लोक यासाठी आलोय कारण सव्वीस एप्रिल रोजी सिंधू भवन म्हणजे सपना गार्डन स्थित एक नवीन जे सिंधू भवन झालेले आहे, जे धार्मिक कार्यक्रमासाठी सिंधू कल्चर पुढे जावं आणि युवा पिढीला एक व्यासपीठ भेटावं यासाठी सिंधू भवनाची निर्मिती करण्यात आली आणि त्यासाठी शहरातल्या ज्या कोणी सामाजिक संघटना आहेत त्या लोकांनी तिथे पुढाकार घेतलेला आणि ते सिंधू भवन निर्माते निर्माणासाठी त्यांनी आपलं अग्रेसर कार्य केलेलं आहे. आणि त्याच सिंधू भवनामध्ये सव्वीस एप्रिलला हिंदू धर्मांतराच्या विरोधामध्ये हिंदूंचं धर्मांतर करण्यासाठी जे एक ख्रिश्चन मिशनरी आहे कन्व्हर्टेड लोकांची, त्याच्यामध्ये आपण बघाल की सिंधी समाजाचे लोक भरपूर कन्व्हर्ट झालेले आहेत, मराठी समाजाचे लोक भरपूर कन्व्हर्ट झालेले आहेत. असे लोक एक विडा उचलतात, एक सुपारीच उचलतात धर्माच्या विरोधात आणि ती सुपारी वाजवण्यासाठी वेगवेगळे माझ्या मताने तरी उल्हासनगर महानगरपालिकेचे समाज मंदिर आहेत, असे जे भवन आहेत जे स्वस्तामध्ये भेटतात त्याच्यामध्ये हे लोक कार्यक्रम घेतात आणि एक टार्गेट ठेवतात की आज आम्ही पंचवीस परिवार जे आहेत सिंधी समाजाचे ते कन्व्हर्ट करून आणणार आहोत. आज आम्ही मराठी समाजाचे दहा परिवार आहेत जे शहरामध्ये एक चांगल्या व्यासपीठावर आहेत आणि ते येणाऱ्या काळामध्ये शंभर लोकांना कन्व्हर्ट करतील, अशा लोकांना, निवडक लोकांना ते कन्व्हर्ट करून आणतात. अशा प्रकारचा हा कार्यक्रम ठेवलेला. होरी होली स्पिरिट फायर म्हणजे एक अध्यात्माचा विचार देऊन अध्यात्माच्या गोष्टी करून ते एखाद्या ज्या दहाव्या शतकामध्ये विसाव्या शतकामध्ये जे लोक गेलेले आहेत त्या लोकांना बोलवण्याचा प्रयत्न करतात आणि त्याद्वारे ते लोक काहीतरी खायला घालून या लोकांना कन्व्हर्ट करतात. याचा विरोध आम्ही पहिलाही केला आहे, आजही करतो, येणाऱ्या दिवसांमधनंही करणार आहे. मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो महानगरपालिकेला, पोलीस प्रशासनाला की सव्वीस एप्रिल रोजी हा जो कार्यक्रम होणार आहे यासाठी जर तुम्ही यांना परवानगी देत असाल तर इथला उल्हासनगर आणि आजूबाजूचा सकल हिंदू समाज जो आहे तो झोपणार नाहीये. तर आम्हीही या टायमाला सव्वीस तारखेला त्या सिंधू भवनाच्या बाहेर आम्हाला परवानगी घेऊन आम्ही त्यांना शाश्वत करून आम्ही त्यांना लेखी निवेदन देऊन सांगणार आहोत की सव्वीस एप्रिलच्या रोजी सकल हिंदू समाज, हिंदू सामाजिक संघटना, सिंधी सामाजिक संघटना जेवढ्या आहेत, शॉपकीपर असोसिएशन आहे, त्यांनी हे आंदोलन करायचं ठरवलेलं आहे. आणि मोठ्या प्रमाणात आम्ही सिंधू भवनच्या बाहेर आमच्या पारंपरिक हिंदू संस्कृतीचे गाणी आहेत, जे सिंधी समाजाची गाणी आहेत ते लावून तिथे ठिय्या आंदोलन करणार आहे. तरी मी प्रशासनाला सांगेन की यासाठी तुम्ही कोणताही आमच्या विरोधाला विरोधाभास बघून तुम्ही त्यांचा कार्यक्रम रद्द करावा, अन्यथा आम्हालाही दोन पावलं पुढे यावी लागतील, आम्हाला आमचा धर्म वाचवायला लागेल. या शहरातलं वातावरण खराब होऊ नये यासाठी तुम्ही पावलं उचला, कारण याच महिन्यामध्ये नऊ एप्रिल रोजी अंबरनाथ येथे अशाच प्रकारचा कार्यक्रम करण्यात आला होता. त्यासाठी राष्ट्र कल्याण पार्टीचे शैलेश तिवारीजी, त्यांचा ग्रुप, राष्ट्रीय छावा संघटनेचे सर्व कार्यकर्त्यांनी विरोध केला. ग्लोबल बिझनेस पार्क या कार या बिल्डिंगमध्ये हा कार्यक्रम ठेवला होता आणि त्याच्यामध्ये यहुदी समाजाचा दहाव्या शतकातला इरमा करून एक माणूस तो प्रगट होणार आहे आणि शहरवासियांना तो अ, चंगा करणार आहे, अशा प्रकारचा मेसेज पसरवण्यात आला होता. ज्यासाठी आम्ही प्रशासनाला तिथल्या विचारलं, पोलीस प्रशासनाला विचारलं की इथे आजारी कोण आहे. तसाच प्रकार हा इथे घडतोय आणि पोलीस प्रशासनाने आम्हाला त्या टायमाला साथ दिली, त्यांचं सगळं काय विचारपूस केली आणि त्यांनी त्यांना तो कार्यक्रम रद्द करावा लागला. मी परत एकदा तुम्हाला सांगतो की पोलीस प्रशासनाने आणि महानगरपालिकेने हा कार्यक्रम रद्द करावा, अन्यथा इथे जो लॉ अँड ऑर्डर आहे इथली स्थिती बिघडेल, दोन धर्मामध्ये तेढ निर्माण होईल, अशा प्रक्रिया करू नका. दुसरी गोष्ट, दोन धर्म नाही, इथे एकच धर्म आहे, हिंदू धर्म. जो ख्रिश्चन समाज आहे तो या यामध्ये कुठेही पुढाकार घेत नाही. हे जे लोक कार्यक्रम घेतात सुपारी घेऊन, हे हे मिशनरी लोक आहेत आणि ते हे कार्यक्रमाला पार पाडतायत, शहरातलं वातावरण गढूळ करतायत. तर मला आव्हान आहे, मी आव्हान करतो आणि विनंती करतो हात जोडून की असले कार्यक्रम पुन्हा होऊ नये, कारण इथला सकल हिंदू समाज हा जागा झालेला आहे. जय हिंद, जय शिवराय, जय शंभूराजे.